दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहरातील वाहतूक समस्यांवर प्रभावी उपाययोजना करण्याच्या उद्देशाने पोलीस आयुक्त डॉ. रवींद्रकुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून आज सिव्हिल लाईन्स येथील पोलीस भवन येथे एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली. खाजगी लक्झरी बसच्या अनियंत्रित वाहतुकीमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांच्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली. बैठकीत महापालिका, NIT, महसूल विभाग, RTO, town planning, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्यासह नागरिक, ट्रॅव्हल्स एजन्सीचे मालक, सामाजिक संस्था, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स, माजी नगरसेवक इत्यादी विविध स्तरातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे प्रस्ताविक पोलीस उपायुक्त चांडक यांनी केले. नागपूरमध्ये खाजगी बसमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडी, अनधिकृत थांबे, अपघात, नागरिकांचा रोष इत्यादी समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असून केवळ दंडात्मक कार्यवाहीने यावर उपाय शक्य नाही, असे प्रतिपादन पोलीस उपायुक्त चांडक यांनी केले. तसेच शहरातील प्रमुख ठिकाणी खाजगी बसमुळे होणाऱ्या अडथळ्यांचे निरीक्षण करण्यात आले. शहरातील सहा एक्झिट पॉईंटवर 100 वाहतूक पोलिसांद्वारे नाकाबंदी राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण 16,600 खाजगी ट्रॅव्हल्स बसेस शहरात आल्या गेल्या असल्याचे आढळले. पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र सिंगल यांनी सांगितले की शहरातील अपघातांचे प्रमाण मागील 6 महिन्यात 25 टक्क्यांनी कमी झाले आहे. वाहतूक शिस्तबद्ध करणे, आधुनिक तंत्रज्ञान, CCTV, AI वापरणे, शटल सेवा, जागरूकता व समन्वयात्मक नियोजन अत्यावश्यक आहे. त्यांनी नो हॉर्न उपक्रमाची आठवण करून देत प्रेशर हॉर्न वापरावर कठोर कारवाईचे संकेत दिले आहे.